पांढरे केस काळे होतात का यावरचं आजचं सेशन आहे. क्लिअर आणि स्पष्ट शब्दात सांगायला गेलं तर पांढरे केस नॅचरली परमनंट काळे होण्याचा असा कुठलाच उपाय नाही आहे. बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल. तुम्ही कधी असं पाहिलं आहे का की एक झाड वाढत आहे आणि त्या झाडाला तुम्ही कट केलं तर पुन्हा ते झाड वाढणारच नाही, असं अजिबात नसते ना. बरेच जण पांढरे केस आहे ना तोडतात, त्यांना असं वाटते मी एक केस तोडत आहे, पण तिथे नंतर आणखीन केस येत असतात, केस पांढरेच येत असतात. वयानुसार तुम्ही वयातल्या गोष्टी ज्या आहेत ना त्याला नाही रोखू शकत. जसं की आपण झाडांना पानं बघा हिरवे असतात आणि ते हळूहळू पिवळे होतात आणि गळतात, बस आपले केसही तसेच आहेत. तर खरं सांगायला गेलं तर पांढरे केस हे नॅचरली काळे होत नाही, परंतु पांढऱ्या केसांना काही वेळासाठी काळं करण्याचे काय काय ऑप्शन्स आहेत ते मी आज तुम्हाला सांगते. सर्वप्रथम तुमचे केस जर पांढरे झाले असतील तर त्यांना डाय नका लावू, एवढी मी सगळ्यांना विनंती करत आहे. डाय केसांना लावणं हे अतिशय चुकीचं आहे. यामुळे तुमचे केस आणखीन पातळ होतील, तुमच्या केसांचे टक्कल पडायला लागू शकते, केसांमध्ये चाई पडत असते. म्हणून कृपया करून पांढरे केस जे आहेत तर ते काळे करण्यासाठी डाय हा ऑप्शन्स बिलकुल आणि बिलकुल नसावा. मग काय लावायचं आहे? कलर्स चांगले आहे, कलरमध्ये मॅट्रिक्सचा कलर छान आहे, वेलाचा कलर छान आहे, लॉरियलचा कलर छान आहे, स्ट्रेसचा कलर छान आहे, परंतु मेहंदीसुद्धा चांगल्या असतात. पण आता मेहंदीच्या बाबतीत पण मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. बऱ्याच जणी मेहंदी लावताना अगदी अक्षरशः ते मेहंदी घेणार, त्याच्यात अंडे टाकणार, दही टाकणार, काय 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 कढीपत्ते वगैरे टाकतात आणि ती मेहंदी लावतात. मेहंदीच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवा, मेहंदी ही ब्राऊन कलरची असते, ब्लॅक कलरची असते आणि बरगंडी कलरची असते. मेहंदी ही सुद्धा केमिकलच असते. नॅचरल मेहंदीने तुमचे केस लाल लाल होतात. सो ते लाल नको व्हायला, केशरी नको व्हायला, म्हणून तुमच्या केसांना मेहंदी ही हेअर मेहंदी लावा. बऱ्याच जणी असे वेगळे वेगळे मेहंदी लावतात ज्या की हातातल्या कोनमध्ये भरण्यासाठी सुट्टी मेहंदी मिळत असते की ती भिजवून ते हातातले मेहंदीचे कोन बनवू शकतील. ती मेहंदी बरेच जण केसांना लावत असतात. मला इथे सगळ्यांना सांगायचं आहे की केसांची मेहंदी ही वेगळी मिळते ज्याच्यामध्ये कलर असतात. तुम्हाला ब्राऊन कलरचे केस हवे आहेत तर ब्राऊन मेहंदी मागवा, ब्लॅक कलरचे केस हवे असतील ब्लॅक कलरची मेहंदी मागवा, बरगंडी कलरची सुद्धा मेहंदी असते. मेहंदीमध्ये ना अमोनिया फ्री हे खूप महत्त्वाचं आहे. बरं, आपण हे बघूया की मेहंदी नेमकी कोणती कोणती चांगली आहे. मी मेहंदीमध्ये सजेस्ट करते फक्त आणि फक्त लस्टर मॅजिकची मेहंदी. अफोर्डेबल आहे, फक्त चाळीस रुपयाची येते, ऑनलाईन मिळते. तुम्हाला जर त्याची माहिती हवी असेल किंवा मी तुम्हाला फोटो पाठवू शकते, तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला लस्टर मॅजिकच्या मेहंदीचा फोटो पाठवते. फक्त फोर्टी रुपयाची, अगदी छोटी असते. तुमचे केस मोठे असतील तर तुम्हाला त्याच्या दोन ते तीन पुड्या लागू शकतात. ह्या मेहंदीचे काही फायदे असे आहेत की ही मेहंदी अमोनिया फ्री आहे, केमिकल थोडे कमी आहे, थोडे कमी आहे ॲज कम्पेअर डाय तर खूपच कमी आहे त्याच्यामध्ये केमिकल. आणि ही मेहंदी थोडी जास्त वेळ चालते, म्हणजे जसं की मेहंदी लावल्यावर लगेच पटकन काही जणांचे केस परत पांढरे होतात, तर तसं महिनाभराची ही तुम्हाला मेहंदी चांगली चालते. याच्याचबरोबर आणखीन काही ऑप्शन्स आहेत.
काही शॅम्पू मिळतात, जसं की तुम्ही मेडिकलमध्ये गेलात तर हेअर ब्लॅक करण्याचा एक शॅम्पू मिळतो, तुम्ही तो शॅम्पू पण अप्लाय करू शकताय. त्या शॅम्पूची किंमत आहे पस्तीस रुपये. त्या शॅम्पूने तुम्ही केस धुतले तर दोन ते तीन दिवसापर्यंत तुमचे केस जे आहेत ते काळे राहतात. तुम्ही पुढच्या हेअर वॉशला पुन्हा तो शॅम्पू धुवू शकताय. या शॅम्पूमध्ये केमिकल असते का? कमी प्रमाणात असते. हे हे शॅम्पू तुमच्या केसांना डॅमेज करत नसतात. एक गोष्ट मी इथे सगळ्यांना सांगेल की तुम्ही तुमच्या के केसांचं जे पण तेल वापरत आहात त्या तेलामध्ये थोडे एरंडेल तेलाचे थेंब टाका आणि मग ते तेल केसांना लावा. त्याच्यामुळे तुमच्या केसांना चमक येते, ग्लो येतो आणि केस अगदी चांगले सिल्की बनतात आणि थोडासा जो शायनिंग आहे ना ती केसांना जरा चांगली राहत असते. म्हणून तुम्ही केसांना लावताना त्याच्यामध्ये एरंडेल तेलाचे काही थेंब टाकून मग ते केसांना लावत चला, रिझल्ट तुम्हाला खूप चांगला मिळतो. केसांना पूर्णतः काळं करण्यासाठी आजकाल पार्लरमध्ये परमनंट हेअर कलर नावाची कन्सेप्ट आलेली आहे, ज्याची कॉस्ट आहे अठराशे ते दोन हजार रुपये. परंतु मी याबद्दल पण सांगेल तुम्हाला, परमनंट हेअर कलरमध्ये सुद्धा तुम्हाला खूप टर्म्स अँड कंडिशन्स असतात. जसं की तुम्हाला त्यांनी दिलेले प्रोफेशनलच शॅम्पू वापरावे लागतात, दुसरे शॅम्पू चालत नाही आहे तुम्हाला लावलेले, तेच शॅम्पू लावून तो कलर टिकून असतो, ज्या शॅम्पूची कॉस्ट असते हजार ते बाराशे रुपये. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, परमनंट हेअर कलरमध्ये तुमचे हे केस आहेत, ह्या केसांचे सहा महिन्यापर्यंत कलर केलेला तसाच राहतो, परंतु जी न्यू ग्रोथ आहे ती व्हाईटच राहणार आहे. म्हणजे तुमच्या केसांचे मुळांपासून जर ते केस वाढत असतील तर ते ब्लॅक न येता व्हाईटच येणार आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मी आज सगळ्यांना सजेस्ट करेल की प्लीज डाय वापरत असाल डाय बंद करा, मेहंदी लावू शकता आहात तुम्ही किंवा कलर करू शकत आहात. परमनंट कलर करायचा असेल तर तो करा, किंवा तुम्ही साधा कलर करायचा असेल तर तुम्ही साधा कलरसुद्धा तुमच्या केसांना करू शकता. अशाच आणखीन टिप्ससाठी माझ्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या केसांची वाढ थांबलेली आहे का? जर तुमच्या केसांची वाढ थांबलेली असेल तर तुम्हाला कोणतं तेल आणि आहारातल्या गोष्टी समावेश करायचा आहे यावरचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे शेअर मार्केट क्लासेस. तुम्हाला पण घरबसल्या पैसे कमवायचे असतील तर तुम्हीसुद्धा शेअर मार्केटला ॲडमिशन नक्की घेऊ शकतात. एकवीस दिवसांचा कोर्स आहे ज्याची फी फक्त नऊशे नव्याण्णव आहे. दैनंदिन मराठी भाषेत शिकवला जाणार. शिक्षणाची आणि वयाची अट अजिबात नाही आहे आणि अगदी एकशे वीस रुपये गुंतवणूक करूनसुद्धा तुम्ही शेअर मार्केटमधून पैसे कमवू शकतात असं आम्ही तुम्हाला नक्की शिकवत असतो. ज्यांना शेअर मार्केट म्हणजे काय ते पण माहीत नाही आहे त्यांनीसुद्धा नक्की ॲडमिशन घ्या. आणखीन माहितीसाठी मला नक्की संपर्क करा आणि तुम्हाला यातल्या कुठल्या पण गोष्टीचा फोटो हवा असेल तर मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा. Thank you.